नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहे हिवरेतर्फे नारायणगाव गावामध्ये आणि खळबळजनक बातमी हाती लागते. समोर जे शेड दिसतंय त्या शेडमध्ये काल रात्री शेडच्या वर चढून आतमधल्या असलेल्या शेळ्या बिबट्याने ठार मारलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शेळ्यांचा बळी या ठिकाणी बिबट्याने घेतलाय. अनेक लोक या ठिकाणी आहेत. आपण पाहूया नक्की काय परिस्थिती आहे. या शेतकऱ्यांनी सगळं काळजी घेऊन इतकी मोठी हे नेट वगैरे किंवा ही जाळी लोखंडी बांधलेली होती. असं असून देखील बिबट्याने ती ओलांडून आतमध्ये शेळ्या ठार केलेल्या आहेत. कोणाच्या शेळ्या आहेत त्या? शेळ्या आतमध्येच आहेत का आता?
आतमध्ये मरून पडल्या त्या बघा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय नाव आहे तुमचं?
सुशीला यशवंत वाघ.
कधी घडलं हे?
हे कधी रात्री का पहाटे घडलं ते मला नाही सांग.
आता ते सकाळी आल्या तेव्हा मरून पडल्या शेळ्या सगळ्या.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं काहीतरी बांधलेल्या होत्या ते चार मेल्या आणि बाकीच्या 15 शेळ्या होत्या त्यांच्या.
15 शेळ्या होत्या.
हो, दोन वाचल्यात, बाकीच्या नेल्या सगळ्या. चार तिथं मरून पडल्यात, बाकीच्या मारल्या त्यांनी. या काही वडून नेली,
चार इथं आहेत आतमध्ये
मरून पडल्या त्या बघा.
मरून पडल्या.
आणि 9 बाहेर नेलेत.
हा काही या का पडल्या तुकडे बिकडे काय हो सगळे.
काय बोलताय?
हा हे काय हो.
डायरेक्ट जाळीवरून उडी मारून.
बाप. हा, इथं इथं पंजा आहे, पंजा दाखवा.
हे पायाचे तुकडे, शिळीचं तिथं पोट आहे. हा.
आणि ऊसात पण आतमध्ये काय औषध आहे?
आणि ऊसात पण अजून काही ऊसात पण औषध आहे, डेअरिंग कोण करत नाही जायचे.
डेअरिंग नाही करत कोणी आत जायचं.
आता तो बिबट्या आतमध्येच आहे.
हा.
नाही नाही, तुम्ही म्हणताय की 13 शेळ्या मारल्या आणि 9 याला ओलांडून नेल्या.
13 नेल्यात, त्यातल्या 4 इथं आहेत.
नाही नाही नाही
नाही नाही, चार तिथं पडलेले आहेत.
नाही.
नीट माहिती कोणती येते? हा हा,
किरण बोल.
आजी सांगते तुम्हाला टोटल.
बर बर, ठीक.
गेल्यात ना
एक मिनिट, एक मिनिट, एक
तिचा मुलगा आहे तो बोलवते ना. ए पप्पू,
त्या शेळ्या गेल्या तिथं चला, मग मी सांगते बरोबर.
टोटल आहेत ना?
ते बघा, चला आतमध्ये चला, आतमध्ये चला.
आजी तिथे आहे ना? हा. तिथं काय आतमध्ये खेळ
ते बघा त्या शेळ्या तिथं आतमध्ये
नाही नाही, आतमध्ये 4 आहेत असं आजी म्हणतात ना.
गेल्यात, मेल्यात, मारल्यात,
मिलेल्या आहेत त्या.
हा, मेलेले आहेत ना तिथं.
गळे गळे हो.
हो आहेत ना, मिलेल्या आहेत त्या. आणि दोन तिथं तेव्हा का दोन तिथं आहेत, राहिले शिल्लक.
आणि ते वडीत वडीत तुम्हाला फरफटी दाखवते ना,
मग काही अशी हे
फरफटी दाखवते ना कशा वडीत नेल्या त्या, फरफटत नेल्या त्या फरफटी दाखवते ना कशा शेळ्या नेल्या.
फरफटी आहे ना नेलेली मोठी.
त्याला बरंच मोठ्या शेळ्या होत्या.
मग या बघा अशा शेळ्या होत्या त्या बघा.
अहो लय मग शहाणा आहे. हे बघा दोन शेळ्या, त्या बघा दोन शेळ्या, तशा शेळ्या होत्या
त्या बिचाऱ्या घाबरल्या, मी खाली आलो आणि बांधलं.
ते वेगळ्या जातीचे आहेत दिसत.
त्याच त्या शहाण्या शेळ्या आहेत सगळ्या.
ये ये खाली पडशाल.
त्या घाबरल्या सकाळपासून.
बापरे, बारीक शेळ्या आहेत का या?
आहेत ना?
आहेत आहेत.
हो हो.
चार मारले इथं.
या काय मुलगा आहे त्यांचा?
कसं नाव सांगा.
प्रशांत यशवंत वाघ.
कधीपासून शेळी पालन करता?
हे मी जवळजवळ 4 वर्ष झाली.
अच्छा, काय झालं सकाळी, काय पाहिलं?
सकाळी पाहिलं म्हणजे मी ॲक्च्युली पुण्यात होतो. एक म्हणजे फॅमिली माझी पुण्यात आहे ना, आणि आई आणि मी इथं राहतो असं आहे.
हम्म, हम्म,
तर आईनी सकाळी 8 वाजता मला फोन केला. 8 वाजता आम्ही सकाळी उठलो म्हणजे खायला घालतो ना असं, रात्री एक 6 वाजता संध्याकाळी टाकून देतो खायला आणि सकाळी आपलं 8 वाजता जाणं आणि खायला घालणं असा विषय होता.
हम्म, हम्म, हम्म,
आणि सकाळी तिथं 8 वाजता फोन आला की बाळा असं असं झालं आहे सगळं. तर आमच्याकडे एक जोडपं आहे कामाला, तर त्यांनी त्याला फोन केला, ते चारीला राहतात.
हम्म, हम्म.
मग त्याला फोन केला, बाळा नक्की काय झालं बघ, आईला काही सुधरत नाही, फोन केलाय तर.
हां,
मग त्यांनी येऊन सांगितलं, दादा इथं जनावर येऊन गेलं, त्यांनीच हे सगळं धिंगाणा केलं आहे. इकडं सगळं
15 शेळ्या होत्या.
हो, पण.
15 शेळ्या, त्याच्यातले 4 राहिले, 9 खेचू खेचून नेले. आणि ते एका वाघाचं काम नाही आहे. आणि किती वेळा असं झालंय की वाघिणे की काय पण ते 2-3 जणांना घेऊनच येते, इथं येऊन बसते. ते आमचा कोंबडा आहे मोठा तिथं बांध याच्यामध्ये जाळीमध्ये, त्या कोंबड्याला किती वेळा डिवचलंय, किती वेळा इथं फिरले, तिथं बसलेत.
हम्म, हम्म,
बरं माणूस बघितलं की ते निघून जातं. म्हणजे मी किती वेळा आवाज दिला का रे बाबा काय असं करून, तर ते येऊन बसायचे आणि थोडा वेळ निघून जायचे, असं पण होतं.
हम्म, हम्म.
पण एवढी डेअरिंग करतील म्हणून वाटलं नव्हतं की एवढं आता हे 8.5 फूट आहे जवळजवळ, पण एवढी डेअरिंग करतील असं वाटलं नव्हतं कधी. आणि ते डेअरिंग काल रात्री केले आणि मी नव्हतो बरोबर, त्याच्यावर ते काय विषय संपला.
आता 9 कुठं सगळे बाहेर घेऊन गेलाय?
अवघड झालं. बाहेर इथं तुकडे वगैरे पडलेत बघा, काही ऊसांमध्ये घेऊन गेले. इथं मागं ओढा आहे, म्हणजे घनदाट जंगलासारखं आहे मागं जवळजवळ, ते त्याच्यामध्ये ओढून नेले त्यांनी.
हम्म, हम्म. तुमचं म्हणणं आहे का 2 पेक्षा जास्त, म्हणजे 1 पेक्षा?
2 पेक्षा जास्त 100% पार.
हां.
आणि आहे तर टोळीच जवळजवळ ती 4-5 जणांची टोळीच आहे.
स्वतः पाहिलं आम्ही ते तिथे व्हिडिओ शूटिंग काढली परवाच्या दिवशी.
हम्म.
त्या दिवशी तर संध्याकाळी 6 वाजता आमच्या हिवऱ्याच्या ग्रुपला टाकलं होतं ना, इथून ट्रॅक्टरवाला चालला होता, समोरून इथून गेला आमच्या, आम्ही आईन मी इथं घास कापतोय आणि तिच्या मागून गेला.
मग तुम्ही वन विभागाला कळवलं होतं का हे बिबटे इथं इतक्या कळपाने समूहाने?
कशाबद्दल? ऍक्च्युली हे कायमच चालू आहे ना सगळं, हे सगळं गाव याच्यामध्ये माहिती आहे.
मला मला सांगा, हे ज्या इतक्या मोठ्या शेळ्या आहेत, वेगळ्याच जातीचे दिसतात.
आणि हा, आणि 1.5 वर्षापूर्वी
हां.
कोलेमळ्यात साहेबांच्या इथे लेटर पण दिलेलं आहे, ते लेटर पण असेल. माझा मामाचा मुलगा कुठे रे संदेश, हा लेटर दिलं होतं त्यावेळी सांगितलं पण होतं की हे एकाचे 2, दोनाचे 4, 16 होतील, 20 होतील, तर लवकर तुम्ही याचं निराकरण करा बाबांनो, कंट्रोल करा यांना, कारण एका वेळी 4-5 पिल्लं होतात, म्हणजे विचार करा ना तुम्ही
हम्म.
अहो, पण आता इथं वावरातली
कोणत्या जातीच्या
काय गडबड आहे.
कामं बिमं
शेळ्या होत्या
ह्या सानेन आहेत, सानेन सानेन.
करायची, कसं काय करायचं माणसाने?
आणि किती रुपयाला असतात ह्या
ह्या जवळजवळ 20,000 रुपये किंमत आहे गाभण शेळीची.
गाभण शेळीची?
हो,
म्हणजे तुमचं किती रुपयाचं नुकसान झालं?
जवळजवळ आता हे लाखाच्या वर आहे, हा 1.5-2 लाखापर्यंत, 2 लाखापर्यंत झालं.
2.5 लाख.
9 म्हटलं 9 दुने 18.
आणि अजून काय जनावर बांधली होती ते आहेत ना?
हा, गाय वगैरे गाईला नाही त्यांनी टच केलं. वासरू पण आहे बारकं, पण ते वासरू बरोबर त्या गाईच्या मधोमध होतं ना, त्याच्यामुळे ते वाचलं.
त्या काय तीन गाया आहेत ना.
पण सकाळी आई सांगते की ते खाईना पण काही, ते घाबरले हो. त्यांनी धिंगामस्ती, हे दोघं तिघांनी येऊन धिंगामस्ती केल्या 2-4 जणांनी.
नाही नाही, इथं कत्तलच करून टाकली आता काय शासनाला जाग केव्हा येणार?
हा, कत्तल केली दादा, कत्तल केली.
शासनाला जाग कधी येईल माहित नाही, पण आता आपल्याला जाग यायची पाळी आली सर. याला आपल्यालाच काहीतरी उपाययोजना, आपलं सगळ्या शेतकरी असतील किंवा आपण सगळे तरुण कार्यकर्ते, शासन जेव्हा जागा होईल, आता त्यांनी उपाययोजना केल्या ते अंमलात यायला 6 महिने जातील, वर्ष जाईल, माहीत नाही. पण आता जर हे असं 4-4 आणि 3-3 आणि 4-4च्या पुढच्या वर्षी आपल्याला सुद्धा फिरायचं मुश्किल होईल, तर त्याला खाद्यच नाही राहील तर ते आपल्यावर हल्ला करणार कसं आहे नाही का, अवघड आहे.
सरकार जे आश्वासन देतात ते खरी आहेत असं म्हणायचं.
नाही, सरकार आश्वासन देतंय, सरकार आश्वासन पूर्ण करीन, पण त्याला मधला जो पिरियड आहे हा आता हा त्यांचा पीक पिरियड आहे. दरवर्षी मागच्या वर्षी आपण तेच पाहिलं की बरोबर ऊस तोडी सुरुवात झाली की जवळजवळ उन्हाळ्यापर्यंत ते त्यांचा त्रास आपल्याला सगळ्यांना होतोयच. आणि त्या माध्यमातून आता तीच परिस्थिती ओढवली. यावर्षी जास्तीचा त्रास आहे. म्हणजे आपण पाहतोय मागच्या वर्षी आपण तुरळक तुरळक खाल्ले होते, आता मात्र रोजच्या रोजच्या हल्ले.
काय झालं, रडतंय काय?
माणूस होता, काय सांगायचं तुम्हाला?
अं?
घाबरत नव्हते ते
नाही घाबरले नाही.
अजिबात नाही. बॅटरी घेऊन मला बॅटरी लाव, बोर चालू होतोय 11 वाजता 12 वाजता बॅटरी लावून चालू करायची पोर. पण बिचारा कधी घाबरत नव्हता. माझा नवरा स्वतःचा.
पाठवू लगेच पाठवू.
त्यांचा नवरा होता तेव्हा, मामा होते ना आमचे, ते कधी
यार.
आता 5 वर्ष होतील ह्या जानेवारीला, 6 तारखेला 5 वर्ष.
घाबरायचे नाही. पण आता असं होईल एवढं कोणाला माहिती आहे का?
पण इतकं आटोक्यात धरलं होतं सगळं.
एवढं एवढं हे करते
9-10 एकर जमीन होती आमची कमी कमी.
बरं, एवढं व्यवसाय करावा का नाही माणसानं सांगा आता. एवढं माणसं काय म्हणतात, नाही आपल्या मोठ्या गाया पाळीत, नको शेळ्या पाळीत, त्यांना आपलं एक काम पाहिजे म्हणून काहीतरी थोडा व्यवसाय छोटा मोठा आपला शरीराला व्यायाम पाहिजे म्हणून.
समजलं? सगळी कमीत कमी 11.5 एकर जमीन फक्त एवढीच ठेवली आता इथून एवढी, कारण ती करायला कोण नाही. आता हे काय शहरामध्ये राहणार, शहरामधून येऊन किती करणार, नोकर वर्गावर माणूस किती जगणार. म्हणून मी आपली म्हटलं कुडकुड आपलं 2 शेळ्या पळावं आपलं करावा, या दृष्टिकोनातून मी करते, नाही तर बाकी काही नाही.
मनोरंजन एक त्यांना मनोरंजन म्हणून चला बा तेवढं काम पाहिजे बाबा काहीतरी शरीराला.
हो, आणि करमूनही जातं ना, कुठे या बाईच्या घरी त्या बाईच्या घरी, आपल्याला नाही. ही भावजय आहे तिच्या घरी पण नाही, त्या बिचारे मला भेटायला यायचे.
वन विभागाचं कोण आलंय?
आलते ना सकाळी.
गुंड साहेब आले, गुंड साहेब
हा, सकाळी आले होते.
काय केला पंचनामा?
केला त्यांनी.
केलाय.
ऊसात गेलते का?
हो हो हो, फोटो बिटो काढून घेतले.
हा गेले होते, उसात पण गेले होते, उसात पण गेले.
संदीप भाऊ म्हणजे ना, वन विभागाने आता यांच्या शेळ्या ज्या आहे सानेन जातीच्या आहे, वन विभागाने कमीत कमी यांना प्रत्येक शेळीमागं 25,000 रुपयाची भरपाई दिली पाहिजे. कारण आता हे आपण पाहतो वयोवृद्ध या आपल्या सुशीला
यशवंत
75 वय.
यशवंत वाघ या आजी आणि या आपल्या वयोवृद्ध काळात खरं तर अशी खरं तर शेतकरी बांधव आपले आहेत आणि खरं तर शेळ्यांचा या ठिकाणी व्यवसाय करत असताना अशी जर परिस्थिती आली असेल, आज 13 शेळ्या गेल्यात, सोपी गोष्ट नाही. आज शेतकऱ्यावर जर अशी वेळ येत असेल, वन विभागाने तत्काळ, मग आरिफ माऊली शेठ बोलले, आम्ही सगळेजण बोललोय, त्यांना सांगितलं की एका शेळीमागं तरी 25,000 रुपये भरपाई द्या. परंतु इथं वारंवार बिबटे या परिसरात दिसत आहे, कोण पिंजरा लावायला मागत नाही. अनेक हिवरेंचे ग्रामस्थ वारंवार फॉरेस्टला फोन करतात आहे, कोणी इथं पिंजरे लावले, इथं सगळे हिवरे ग्रामस्थांना विचारायचं म्हणजे
कालच फोन केला मी, ते येऊन गेले पण त्यांनी पिंजरा अवेलेबल नाही. काल आहे ना घराच्या मागे आई स्वयंपाक करत असताना ना रोडच्या कडेला, तर रोडच्या लोकांनी सांगितलं की तुमच्या घराच्या मागे बिबट्या उभा आहे. मग आरडाओरडा झाला तर मग लोक जमा झाली, बिबट्या पळून गेला. तर मी गुंड साहेबांना रात्री 9:30 वाजता फोन केला, तर ते म्हणले उद्या माणसं येतील. मग मी काल त्यांची सकाळी 11 वाजले, 12 वाजले, 3 वाजेपर्यंत वाट पाहिली, ते 5:30ला आले. मी म्हणलं मी माझं काम केलंय, उद्या जर काही घटना घडली त्याला तुम्ही जबाबदार राहशाल, मला इथं पिंजरा पाहिजे. तर ते म्हणले पिंजरा आता सध्या अवेलेबल नाही, मला 2 दिवस वेळ द्या. तर म्हणलं साहेब का हो पिंजरा अवेलेबल नाही? म्हणले पिंजराच नाही सध्या. मग आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही तरी काय करणार?
हे 8 दिवसापूर्वी जी बातमी पाहिली सगळ्यांनीच,
1000 पिंजरे घेणार,
पिंजरे घेणार आणि 500 ते 700 बिबटे वनताराला पाठवणार. आणि आत्ताच 15 मिनिटापूर्वी उपमुख्यमंत्र्यांचं भाषण झालं की 50च्या वर बिबटे वनताराला पाठवता येणार नाही.
ते पण वनतारवाले घ्यायला तयार नाही असं आहे.
म्हणजे किती सरकार हे गांभीर्याने घेत आहे. जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका हा सगळा परिसर असेल, हा बिबट्या प्रवण क्षेत्र हे तालुके आहेत. सरकार नेमकं किती गांभीर्याने घेत आहे. आज लोकांचे बळी जातात आहे, इथं लोकांची जनावरं जातात आहे आणि परत एकीकडे सांगायचं 500-700 बिबटे नेणार, त्याच्याबाबत तुम्ही परत जाहिरातबाजी करायची. आणि आता परत 15 मिनिटापूर्वी आम्ही भाषण ऐकतोय 50च्या वर आम्हाला बिबटे नेता येणार नाही. म्हणजे काय नेमकं एकीकडं सरकार वेगळं जाहिरातबाजी करते, उपमुख्यमंत्री वेगळं सांगतं, म्हणजे सरकारला सरकारचं ताळमेळ नाही.
1500 बिबटे नेणार असा घोषणा केली होती.
तिची जाहिरातबाजी पण झाली संदीप भाऊ पिंपरखेडच्या घटनेनंतर, परंतु त्याचं तात्पर्य काय निघालं? आज सरकार एकीकडे असं म्हणतंय, उपमुख्यमंत्र्यांचं भाषण आता मंचरमध्ये झालं, त्या भाषणात काय आज मगाशी म्हणले की 50च्या वर बिबटे नेण्याची परमिशन नाही वनताराला, मग याच्या पलीकडे आम्ही काय समजायचं? आज सर्वसामान्य आणि शेतकऱ्याला पडलेला हा जुन्नर तालुक्यातला सगळ्या शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न आहे. आज आमची काळजी घेणारं, सुरक्षित राखणारं नेमकं सरकार याच्यावर काय उपाययोजना करते? काहीच नाही ना.
मला असं कळलं का फक्त दोनच बिबट्यांची नसबंदीची परमिशन दिली.
ते सगळं येडं बनवायचं काम आहे सरकारने, म्हणजे धादांत लोकांना वेडं बनवायचं काम सुरू केलं आहे.
अरे पण तिकडं अभयारण्य आहे, तिकडं सोडून द्या ना तुम्ही इथून आणि.
हे नसबंदी वगैरे हे सगळं नंतरचा पार्ट आला आहे. नसबंदी होईल, करतील, तो खूप लांबचा आहे. तात्पुरत्या उपाययोजनांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला मंचरला रास्ता रोको केलं त्यावेळेला सन्माननीय ठाकरे साहेब CCF तिथं उपस्थित होते. आम्ही त्यांना त्या सकाळी सूचना केल्या होत्या. आम्ही सगळेजण तिथं होतो, जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यातले, शिरूर तालुक्यातले. उपाययोजना हे होत्या की प्रत्येक गावाच्या 2-3 गावांमिळून फॉरेस्ट लँड आहे, तिथं कंपाऊंड करावं, जे काही बिबटे धरले जातील तिथं त्यांना व्यवस्था करावी, पिंजरे टाकावे, त्यांना खायला खाद्य द्यावं. पण अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आज हा पप्पू मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करायचं ती सोडली आणि गावाकडं आपलं काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून तुम्ही पाहिलं असेल साधारणतः 15-20 गुंठ्यामध्ये याचे कमीत कमी 5-10 लाखाचं हे शेड आहे.
बंदिस्त हे बिबट्यापासून सुरक्षा मिळावी म्हणून हे शेड केले. तुम्ही बघा, 8-8 फुटाची उंची आहे त्या शेडला, कंपाऊंडला.
कंपाऊंड
बिबट्यामुळे हा अनावश्यक खर्च.
अनावश्यक खर्च हा बिबट्यामुळे झालाय, तरी सुद्धा हे हाल झालेत. आज ती शेळी सानेन जातीची आहे. सानेन जातीच्या एका शेळीची किंमत आता साधारणतः 50,000 रुपये. सरकारच्या योजनेमध्ये शेळीला मला वाटतं फक्त 15,000 रुपये देणार. काय होणार आहे त्यांचं? किती देणार तुम्ही पैसे? म्हणजे हा जो धोरणात्मक निर्णय हा सरकारने कुठेतरी बदलला पाहिजे. आणि आता म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे, असं वाटायला लागलं का ते अजित पवार कुठं असतील तिकडे जाऊन त्यांना आज घोडा लावला पाहिजे. काय तुम्ही करता काय नक्की? नुसते एक ते आमची पिंपरखेडची घटना घडली, ते गणेश नाईक आले वनमंत्री, तेवढ्यापुरता पोचारा फिरवायचं काम केलं, याव करेंगे त्याव करेंगे, वंताराला घेऊन जाऊ. आज बातमी मिळते की वंताराला सुद्धा तुम्ही घेणार नाही. नक्की काय चाललंय हे? अशी घटना घडली का मग त्यांना कुठेतरी जाग येते. कुठं म्हणले रेस्क्यू सेंटर, 1000 पिंजरे, बोलाची कडीन बोलाचा भात. लोकांना चुत्या बनवायचं काम चालवलं आहे सरकारने, एकदम म्हणजे मूर्ख बनवायचं काम चाललंय. काही घटना घडली का तेवढ्यापुरतं यायचं, मलमपट्टी करायची, गोड गोड बोलायचं, निघून जायचं. प्रत्यक्षात अंमलबजावणी अजिबात होत नाही. हे अत्यंत दुर्दैव आहे. परत एकदा लोकांना या सगळ्या फॉरेस्टवाल्यांना अधिकारी आणि ते पुढारी येत नाही, यांना घोडा लावावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली. अत्यंत वाईट आहे. ह्या आमच्या आतीचं वय आहे का? हां, आतीचं वय आहे का आज 75 वय, तिची मान हलते, ती कशी तरी हे सगळं व्यवस्था बघते. तो बिचारा पुण्याला येऊन जाऊन आपलं बघतोय. याच्यामध्ये आज त्यांचं मी सांगतो कमीत कमी ह्या सगळ्याचा विचार करता 15-20 लाखाचं नुकसान आहे. आणि तुम्ही काय देणार? 10 आणि 15 हजार रुपये. काय होणार आहे कुटुंबाचं? एकीकडे तुम्ही सांगता की लोकांनी उद्योजक बनलं पाहिजे. आता त्यांनी शेळ्या घेतल्या, नोकरी सोडून दिली, गावाला आलाय, राहिलाय, त्याचं आज एवढं मोठं नुकसान कोण भरून देणार आणि सरकार काय देणार आहे? अत्यंत विदारक आणि वाईट परिस्थिती आहे. सरकार नुसतं येडं बनवायचं काम करते. काहीतरी धोरणात्मक निर्णय, नुसता पिंपरखेड घडलं, जांबूत घडलं, तेवढ्यापुरत्या फक्त चर्चा झाल्या, लोकांनी आंदोलन केलं, शांत करायचं काम केलं.
गुन्हे दाखल झाले.
आज काय? काहीच नाही, नथिंग एल्स, काही नाही.
ते तर म्हणतात नरभक्ष बिबट्याला आम्ही ठार मारायच्या आधीच दिले, ठार मारला.
काय तो एक बिबट्या तो पोरांनीच पकडलेला होता, पिंजऱ्यात येडं बनवलं, पिंजऱ्यात तो आला होता, त्यालाच मारला असेल. काय ठार मारला? आता बोलवा ना इथं. हा आता यांनी 13 जनावरं खाल्लीत, 13 शेळ्या खाल्ल्यात. अजूनही तुम्ही तिकडे बघाल काका, त्या लहान बछडी आहे तिथं गायांची, ते नशीब आहे वाचलं. याचा अर्थ सरळ आहे, इतक्या ज्या वेळेला शेळ्या मारल्या जातात, सरळ आहे की तो एक बिबट्या नाही, तो बिबट्यांचा कळप असणार, 3, 4, 5 बिबट्या असू शकतात. आता आमचा चेअरमन भाचा सांगतोय की त्यांच्या घराच्या मागे बिबटे ते सगळे शिकार करून आणतात, त्यांच्या घराच्या मागे झाड आहेत, तिथंच हे सगळे हाडाचे सापळे पडलेले आहेत चिकूच्या बागेमध्ये.
चिकूची बाग आहे, चिकूची बाग.
काय परिस्थिती आहे? या ऊसात जर घुसायचं तर आता भीती वाटते. आता ते वन विभागावाले येणार, बघणार फक्त 4च शेळ्या आहे, ते काय म्हणणार 4च शेळ्या उरलेल्या दाखवा. ते आम्ही सांगायचं, आम्ही बघायच्या त्या शेळ्या. आता यांच्या किती होत्या? 15 शेळ्या, 15 पैकी 2 जिवंत आहेत, त्या बाजूला आहेत, या 4 मारल्यात.
जिवंत आहे.
नाही नाही, मला सांगा, इतक्या मोठ्या ते जवळजवळ 40 किलोच्या पेक्षा जास्त आहे, 50 किलोचे उचलून तो घेऊन जातोय, म्हणजे काय?
गाभण शेळी, गाभण शेळी आहे पलीकड, 100% जातोय, बिबट्या येतो 100% घेऊन जातोय हो.
तुम्ही पाहिले तुकडे पाहिले शिवाय पलीकडे तुकडे पाहिले सगळे.
त्याच्यात तेवढी ताकदच आहे ना, आहेच ते, हे आपण पाहिलेलं आहे.
आपण CCTV फुटेजमध्ये सहज बिबट्या एखादं सावज उचलून 7-8-10 फुटावरून घेऊन जातोय, आपण पाहिलेलं आहे ना. सरकारने याच्यावरती ठोस उपाययोजना केली पाहिजे, नाही तर परत एकदा आपल्याला आंदोलन करावं लागलं ना. आता होणारं आंदोलन हे सरकारला परवडणारं नसेल. माझी आपल्या माध्यमातून अजितदादा पवार खूप आपण सगळेजण बोलता, 1000 पिंजरे, 10,000 पिंजरे, आम्ही तेच सांगितलं होतं प्रत्येक गावात. किती पिंजरे आहेत किरण आपल्या गावात? मला वाटतं आता चेअरमन कुठे?
ऐका ना मामा, इथं चिकूच्या बागात एक पिंजरा असा ठेवलाय, तो पिंजरा वन विभागाने ठेवून गेले, त्याच्यावर त्या रात्री त्यात वाघ गेलाय, पण तो पिंजऱ्याचा दरवाजा खाली पडला नाही.
एकही पिंजरा नाही.
असे पिंजरे आहेत.
काही येडं बनवायचं काम नाही.
आणि त्यात आहे का, त्यात वाघाचे ठसे आहेत.
हे कसं करतात?
मग आम्ही पोरांनी पिंजऱ्यात
पिंजऱ्यात.
हा पिंजऱ्यात
वाघाचे ठसे आहेत, आम्ही पोरांनी जाऊन त्याला ऑइलिंग केलं, आपले श्रीराम असं आकाश आम्ही ऑइलिंग केलं, तेव्हा तो पडायला लागला.
हे पिंजरा ट्रॅप झाली ना.
एकही काम धड नाही, हे उगाच आपलं सालं घालायचं काम चालू आहे.
एकदा बिबट्या जर पिंजऱ्यात गेला तर तो परत जात नाही,
तो परत जाणार नाही.
अहो, भीतीचं वातावरण आहे, कसं पाणी भरायचं घरच्यांना, म्हातारे कोण असेल घरात त्यांना घ्यायचं आणि बारी द्यायला जायची, अवघड परिस्थिती.
परत जात नाही तो.
हा
दिवसा पण बे वाटायला लागले आता, रात्रीचा विषय त्या सोडून, पण दिवसा सुद्धा बे वाटायला लागले. 6 वाजता जर असं रानात पळत येतो वाघ माणसांसमोर, किती दिवस चालायचं आता हे असं?
आता किती दिवस चालायचं असं?
पाणी का कसं भरायचं माणसाने वावराने शेताने का?
हा?
संदीप भाऊ आमच्या इथे.
काय तर मागे तर याच्यात मीटिंग झाली वन विभाग.
ही सानेन आहे, ही शेळी कमीत कमी 50,000 लागेल.
हा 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 आहे ना.
त्या दोन आहेत ना जिवंत, तुम्हाला कळलं ना.
आणि दोन्ही कोण खाल्ले.
2 एकर
नाही, त्याची किंमत ऑलरेडी आहे, त्या लोकांना सांगते त्यांना, म्हणजे त्यांना असेल 20, 10, 15 खूप मागे.
त्यांना माहीत नाही. सानेंची किंमत खूप मोठी आहे. आपल्याकडे सानेन गोट फार्म आहे इथं, तुम्ही त्यांच्याकडूनही त्याची किंमत विचारू शकता. प्रचंड महाग शेळी आहे, तुम्ही देणार
पण आता ते काय त्यांचं जे आहे सानंद असून तो कोणते एकच पैसे देणार.
ते काय जे ठरलंय तेच 15,000 रुपये काय असतील त्यांचे तेवढेच देणार. मग ते छोटी शेळी खाल्ली सुद्धा मोठी शेळी खाल्ली, पण त्याचं व्हॅल्युएशन झालं पाहिजे हो जनावराचं. त्याचं कोणाकडून डॉक्टरांकडून किंवा त्याचं ते रेट कार्ड घेतलं पाहिजे की बाबा सान्यांची काय किंमत आहे, बोररची काय किंमत आहे, गावठीची काय किंमत आहे, हे पाहिलं पाहिजे ना.
पाठीमागं वन विभागाची मीटिंग झाली, त्यामध्ये असं सांगण्यात आलं का जिथं पिंजरा, जिथं बिबट्या असेल तो पकडला जाईल आणि तो बिबट्या परत सोडला जाणार नाही.
काही नाही,
काय वाटतं तुम्हाला?
लोकांना फक्त येडं बनवायचं काम आहे. तेवढ्यापुरती मलमपट्टी करायची, सगळ्यांनी यायचं, अधिकाऱ्यांनी यायचं, गोड गोड बोलायचं, लोकांना शांत करायचं आणि निघून जायचं. हाच धंदा चाललाय. हे काही करत नाही आणि करूही शकणार नाही.
मग आता करायचं काय?
याला करायचं काय सरकारनेच केलं पाहिजे. आता जे फक्त गोड गोड बोलतात ना, आमचं म्हणणं काय, याला मोठ्या याच्यावरती तुम्ही प्रमाणावरती तातडीने याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. या तातडीने असं की म्हणतायत नुसते ते कोंबड्या हाणारे ते हे खराब होईल. याला 1000 पिंजरे आहेत ना, अवघड नाही ना, 8 दिवसात 1000 पिंजरे येऊ शकतात ना, काय येऊ शकत नाही. आता गणेश नाईक साहेब येऊन मला वाटतं 15 दिवस होऊन गेले, त्याच्यात नुसती तेवढी घोषणा झाली. एकनाथ शिंदे साहेब आले घोषणा केली, काय प्रत्यक्षात कृती अजिबात नाही, झिरो. फक्त कृती झिरो आहे. लोकांना येडं बनवायचं काम चाललंय, याच्यापेक्षा वेगळं काय नाही. सगळेजण आता नगर परिषदाच्या यांच्या त्यांच्या निवडणुकीमध्ये गुंतलेले आहेत. आज सगळे पुढारी सभांना आहेत आणि इथं लोकांचं काय नाही. अजूनही RFO नाही, DCF नाही, CCF ते तर खूप विषयच नाही. RFO इथे यायला पाहिजे. रात्री सकाळी त्यांना फोन झालेत, RFOची जबाबदारी आहे. मी आता स्वतः फोन केला होता, त्यांची जबाबदारी आहे. तो एक कुणीतरी काय ना गुंड म्हणून कुणीतरी वनपाल आला, तो गेला, कागद नाही काय नाही, यांचा पंचनामा केला, हात तोंडी केला, कागदावर सह्या घेतल्यात कुठं, कशात काय नाही. कधी करणार तुम्ही? यांनी याचं राखण करीत बसायचं का? शेतकऱ्यांनी दिवसभर राखण करत बसायचं का? काय मूर्खपणा चाललाय हा?
मग आता आज आता येणार आहेत जुन्नरला अजित दादा.
अहो कधी अजितदादा येणार आहे तर ते कळलं पाहिजे. अजितदादांनी हे सांगितलं पाहिजे. माझं म्हणणं आहे अजितदादांनी तिथल्या ऐवजी इथे येऊन पाहिलं पाहिजे काय परिस्थिती आहे, शेतकरी कसा जीव मुठीत धरून. ही आजी तिथं खादट काढत असते, जनावरांना खादट काढायला ती बसूनच, ती काय उभ्याने काढणार आहे का?
अहो आता इथं खायला काढायला जायचं त्यांना जाऊ शकते का? हा, खायला काढायचे यांना, खायला काढायचे तर जाऊ शकते का इथं खायला?
उद्या त्या आजीला जर उचललं तर काय करणार?
सांगा बरं. जर आला तिकडून एखादा, मग काय करायचं?
आता भीतीच
आजीला उसून नाही बसायचं, तपास नाही लागायचं.
आता 100% जवळ असणार. त्याला इथं खाद्य आहे, इथं त्याने एवढी मारलेली आहेत, या ऊसात 100% वाघ असण्याची शक्यता आहे.
हा येते.
अजून त्यांची नुसतं सांगितलं इथं रेस्क्यू सेंटर, एवढे रेस्क्यू सेंटर यावं केलं, काहीच नाही, झिरो आहे. रेस्क्यू सेंटरवाल्यांना मी स्वतः फोन केला तर अजून RFOचा रेस्क्यूवाल्यांना फोन नाही. नगदवाडीला आपल्या रेस्क्यू सेंटर आहे, त्या पोरांना फोन केला होता, म्हणजे आम्हाला कोणाचा फोनच नाही. काय उपयोग आहे मग? सगळं झाल्यावरती पोलिसांच्या वर आहे, चोरीमारी झाली का मग हे 2 दिवसांनी येणार, अशीच परिस्थिती वन खात्याची पण चाललेली आहे.
अहो त्यांना फोन केला ना, ते म्हणतात आपण जर पाहिला वाघ का, आज मी इथं वाघ पाहिलाय, मग ते विचारतात काय पंचनामा आहे का? म्हणलं अहो पंचनामा व्हायच्या आधी पहिला वाघ बघा ना, वाघ जर व्यवस्थित जर पिंजऱ्यात गेला तर पंचनामा करायची वेळच येणार नाही ना.
आता ह्या
मग आता काय काहीतरी मिळालं ना, काही घटना घडली ना तर त्यावेळेस येणार तुम्ही.
म्हणजे माणूस मेल्यावर बिबट्या पकडणार.
ऐका, येस, तसं
हा,
हा.
या किरणनी तो सांगतोय. आता परवा इथून यांचं घर फार दूर नाही आणि वाघाला काय 2-4 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तो रोज फिरतो. किरणनी ज्या वेळेला सांगितलं त्या गुंडला की आमच्या घरामागं वाघ आहे, जर पिंजरा लावला असता तर कदाचित ही घटना घडली नसती ना. पिंजऱ्यात तो आला असता, तोच असणार
तो असू शकतो इकडं तर पिल्ले कोण?
म्हणजे वन विभाग म्हणते जर वाघ दिसला तर काही करत नाही, काय घडलं तर फोन करा.
एकच वाघ.
नाही नाही नाही, तसं नाही बोलते मी.
हा, म्हणजे वन
पंचनामा आहे का?
हा?
काय पंचनामा आहे तुमचा?
विभागाची हीच मागणी आहे.
तुमचा पंचनामा काय आहे? मग आपण म्हणलं नाही आम्ही पाहिला होता, मग ठीक आहे. ते मग ते काल आले म्हणलं पिंजरा घेऊन या, तसं येऊ नका तुम्ही. पण ते नाही आले, ते म्हणले पिंजरा अवेलेबल नाही, 2 दिवस वेळ द्या म्हणले आम्हाला.
अवघड आहे, खूप खूप भयान अवघड आहे. इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे की लोकांनी घराच्या बाहेरही पडायचं नाही पडायचं अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
नाही, उलट खरं तर जसं आता माऊली शेटने सांगितलं की आज जर उपमुख्यमंत्री जुन्नरला येणार असेल तर त्यांनी इथे येऊन पण शेतकऱ्यांची नेमकी तळमळ आणि भावना समजून घेतल्या पाहिजे. संदीप भाऊ, फार जुन्नर तालुक्यातील सगळे शेतकरी, मला खरं सांगा, आज समजा शेळ्यांवरची घटना घडली, हीच आजी जर इथं घास टाकायला आली असती समजा, या गायांना म्हणा किंवा शेळ्यांना म्हणा, काय परिस्थिती झाली असती मला सांगा. या वयोवृद्ध आजीचं काय झालं असतं? आपण आज अनेक घटना आपण पाहतोय, एवढं सोपी गोष्ट नाही.
सभा कॅन्सल झाली असती आजी दादा.
आणि आज बिचाऱ्याने जीव मुठीत धरून इथं राहायचं शेजारी, आज त्यांनी या शेळ्यांपायी एवढं मोठं कंपाऊंड करून उपयोग काय झाला मला सांगा. इथं बिबट्याने अक्षरशः धुडगूस घातलाय, एक बिबट्या नाही इथं 4-5 बिबट्याने इथं 100% धुडगूस घातला.
5 लाख रुपये घालवले.
एवढ्या 13 शेळ्या मारेसपर्यंत 9 शेळ्या या कंपाऊंडवरून पलीकडे नेल्या. आपण पाहिले तुमच्या स्वतः कॅमेऱ्यात तुम्ही तुकडे दाखवले, सगळे कसे तुकडे पडले.
आता पण आम्ही तेच सांगतो की ह्या ऊसा 100% बिबट्या, ते सगळे जे बिबटे आहेत ज्यांनी शेळ्या मारल्या ते बिबटे इथंच असण्याची शक्यता आहे. वन विभागाचे जे शूटर होते उलट त्यांनी इथं आलं पाहिजे. आज फक्त पिंपरगेटची घटना घडल्यानंतर सगळ्यांवर, आमच्यासारख्यांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले आणि मला सांगा आज अशी परिस्थिती झाल्यावर करायचं काय? मग आम्ही तुम्ही प्रत्येक गुन्हे दाखल करणार का? आज सरकारने आमचे गुन्हे दाखल केलेच. ही परिस्थिती फार वाईट आहे. म्हणजे सरकार एकीकडे म्हणतंय की गुन्हे आम्ही माफ केले, पण माफ नाही साहेब. तुम्ही पोलीस स्टेशनला इन्क्वायरी करा, सगळ्यांना गुन्हे दाखल आहेत आज. मग असा प्रश्न पडतो की सर्वसामान्य कार्यकर्त्याला की शेतकऱ्यांसाठी मग धावून जायचं का नाही? हे बिचाऱ्यांची आज अवस्था काय आहे आजीची? हा पोरगा पुण्याला काम करून या ठिकाणी शेती सांभाळतोय. आज यांनी शेती सांभाळायची का नाही? अशी आज शेतकरी अवस्था आली का नाही?